नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती आहे, शिक्षक पदांची बंदीच्या काळामध्ये ज्यांची अनधिकृतपणे नेमणूक केली गेली, जे शिक्षकांची ज्यांनी नेमणूक केली अशा अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल व्हावे या संदर्भात पत्र निघाले शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्याकडून. बघा, शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग नाशिक यांना पत्र निघालेलं आहे. काय सांगितले बघा, पत्राचा विषय काय आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक पदांची बंदीच्या काळात झालेली अनधिकृत कर्मचारी नेमणूक मान्यता रद्द करून संबंधितांवर, म्हणजे मित्रांनो जे या प्रकरणात जे संबंधित आहेत अशा संबंधितांवर फौजदारी कारवाई करण्याबाबत, या ठिकाणी महत्त्वाचा शब्द बघा, फौजदारी कारवाई. तेरा मार्च दोन हजार एकोणीस रोजी पत्र निघालेले आहे, काल पत्र निघालेलं आहे आणि पत्राचा संदर्भ वापरलेला आहे श्री पंकज साळुंके, राष्ट्रीय महामंत्री, Republican Party of India ए मराठा आघाडी मुंबई यांची दिनांक बारा तीन दोन हजार एकोणीसचे पत्र. श्री पंकज साळुंखे, राष्ट्रीय महामंत्री, Republican Party of India Maratha Aghadi यांनी संदर्भातील पत्रामध्ये प्रवीण अहिरे, शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद धुळे यांनी माननीय उच्च न्यायालय यांच्या निकालाचा निकष संदर्भ घेत नगाव एज्युकेशन सोसायटी नगाव तालुका जिल्हा धुळे या संस्थेच्या अखत्यारीतील विविध शाखांमध्ये मित्रांनो बघा शिक्षकांची संख्या बघा या ठिकाणी किती नेमणूक झालेली आहे. माध्यमिकमध्ये चोवीस आणि उच्च माध्यमिकमध्ये चार अशी एकूण अठ्ठावीस शिक्षक पदांची अनधिकृत कर्मचारी नेमणूक मान्यता दिली आहे. या मान्यता तात्काळ रद्द करून संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांवर शासनाची दिशाभूल केल्याच्या माध्यमातून फौजदारी कारवाई करण्याबाबत कळविले आहे. याबाबत दिनांक पंचवीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत कारवाई न झाल्यास दिनांक सव्वीस मार्च दोन हजार एकोणीस पासून आमरण उपोषण करण्यात येईल असे कळविले आहे. सदर प्रकरणी आपल्या तक्रारीच्या अनुषंगाने तात्काळ कारवाई करून संचालनालयास अवगत करावे, म्हणजे अहवाल पाठवण्यास सांगितले आहे या ठिकाणी शिक्षण संचालकांना, म्हणजे पुढील कारवाई करणे सुलभ होईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची अशी माहिती आहे की असे मित्रांनो हे फक्त एका जिल्ह्यात असे अनधिकृत कर्मचाऱ्यांची नेमणूक झाली, अशी इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा झालेली असावी, सांगता येत नाही मित्रांनो. अशीच मित्रांनो ही महत्त्वाची माहिती वाटली म्हणून मित्रांनो यावरती व्हिडिओ बनवला. निश्चितच ही बातमी या ठिकाणी मित्रांनो भयावह आहे, कारण शिक्षक भरतीसाठी जे पात्र उमेदवार आहेत ते चातकासारखी वाट पाहत आहेत नेमणूक मिळण्यासाठी, नियुक्तीपत्र हातामध्ये मिळण्यासाठी. जे मात्र या ठिकाणी अनधिकृतपणे शिक्षक भरतीच्या बंदीच्या काळातील, म्हणजे बंदी होती मित्रांनो त्यासाठी भरतीसाठी, अशा काळामध्ये अनधिकृतपणे कर्मचारी नेमणूक झाली, अशावर या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आता या ठिकाणी भाग पाडलेला आहे मित्रांनो. मात्र अशी इतर जिल्ह्यामध्ये जर अनेक उमेदवार जर असतील तर निश्चितच शिक्षक भरतीमध्ये जे गुणवत्तावान उमेदवार आहेत ते बाहेर राहून जे अनधिकृत कर्मचारी आहेत अशांना या ठिकाणी बंदीच्या काळात लागल्यामुळे निश्चितच चांगल्या गुणवान उमेदवारावर अन्याय होणार आहे. मित्रांनो, ही बातमी नक्कीच खेदजनक आहे, या ठिकाणी महत्त्वाची वाटली म्हणून मित्रांनो यावरती व्हिडिओ बनवला. अशाच मित्रांनो अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.